मराठीच्या मुद्द्यावर बोलण्याचा उद्धव ठाकरेंना नैतिक अधिकार नाही. हिंदी विरोधाच्या मुद्द्यावरून नारायण राणेंनी ही टीका केली आहे. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मुलांना इंग्रजी शाळेत का शिकवलं असा सवालही राणेंनी विचारलाय. नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंना सवाल विचारला.
त्या अडीच वर्षात दोन दिवस मंत्रा याच्यामध्ये मंत्रालयात आले, दोन दिवस. त्यांना त्यात मुख्यमंत्री पदाचंच महत्व नाही. काय केलं महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी, मराठी तरुणांसाठी, नोकरीसाठी, पोटापाण्याच्या प्रश्नासाठी? ज्या मराठी माणसांनी शिवसेनेला आधार दिला, ताकद केली, shivsena नावावर उदरनिर्वाह चालवला ह्या लोकांनी, आणि आता मराठी भाषेवरून आता आनंदोत्सव साजरा करतायत. त्यांना बोल मराठी आणि हिंदुत्वावर उद्धव ठाकरेला बोलायची नैतिक अधिकार नाही. मी म्हणालो आता मराठी मराठी बोल आता बोलताना पुळका आलाय, मग मुलांना का इंग्लिश मीडियम मध्ये शिकवलं, का शिकवलं, स्कॉटिशमध्ये कोणाला पाठवलं, याचा संदर्भ मुख्यमंत्र्यांनी घेऊन ते उदाहरण दिलं.